सर्वसामान्य जनतेचा आवाज तळमळीने मांडणारे लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबासाहेब माळी, संचालक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, चेअरमन, श्री दत्तनागरी सहकारी पतसंस्था डफळापूर व कट्टर समर्थक जतचे माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत व सर्व पदाधिकारी व कर्मचारी, दत्त नागरी पतसंस्था डफळापूर. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. महाराष्ट्र शासन कृषी विभाग आयोजित खरीप हंगामपूर्व आढावा बैठक व द्राक्ष पीक चर्चासत्र अतिउत्साहात संपन्न झाले. प्रमुख मार्गदर्शक श्री एस डी रामटेके, शास्त्रज्ञ, राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र, पुणे. अध्यक्ष माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब, विधानसभा सदस्य जत. आपले विनीत प्रदीप कदम, तालुका कृषी अधिकारी जत. गणेश श्रीखंडे, उपविभागीय कृषी अधिकारी जत. विवेक कुंभार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सांगली. दिनांक व वेळ: सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता हा कार्यक्रम संपन्न झाला. ठिकाण शिवानुभव मंडप, जत, जिल्हा सांगली.
चांगलं नाही रे. अं, काय करणार आपण वेळ वाचायसाठी
खाली टाकू काय? फोटो दे, फोटो दे काय? खाली टाकू दे.
तर मण्याचा साईज एक्सपोर्टचा कसा होईल याच्यासाठी तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की हे जे सीवेड किंवा बायोस्टिम्युलंट्स आहेत ना,
पकडायला जाऊन पकडू नका.
सीवेड पर्टिक्युलरली हे दोन दिवसाआधी आता मला सेंट्रीफ्यूज आणि आणखी काय काय घ्यायचं, एखादं फंगिसाईड घ्यायचं असेल, पी एस डब्ल्यू केमिकल.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.